सध्या उन्हाच्या झळा इतक्या वाढल्या आहेत की माणसांना एखादे थंड पेय पिल्याखेरीज चैन पडत नाहीये. कोल्हापुरात असेच एक थंड पेय मिळते जे उन्हापासून आपल्याला संरक्षण देते, त्याचबरोबर ते आरोग्यास देखील फायदेशीर आहे. असे हे पेय म्हणजे thandai. कोल्हापुरात एक नावाजलेल्या पैलवानाने सुरू केलेली ही कुंड्यातली thandai सध्या नागरिकांना बरीच पसंतीस पडतीये.
माझी जिम चालू आहे. thandai जिम झाल्यानंतर thandai पिल्यावर मस्त तंदुरुस्त वाटते.
मूळचा kolhapur च्या करवीर तालुक्यातील महेगावच्या अमर पाटील या पैलवानाने सध्या ही कुंड्यातली thandai सुरू केली आहे. खरं तर गावावरून येऊन kolhapur च्या न्यू मोतीबाग तालीमीत दिवंगत हिंदकेसरी गणपतराव आंदळकर यांच्या मार्गदर्शनाखाली कुस्तीत अमर तरबेज झाला होता. मात्र एका अपघाताने अमरचे संपूर्ण पैलवानकीचे भविष्यच संपुष्टात आले. त्यानंतर त्याने उदरनिर्वाहासाठी हा थंडाईचा व्यवसाय सुरू केला.
2016-17ला मी रसवंती चालू केली होती. तालमीत राहूनच रसवंती चालू केली होती आपल्या जोडधंदा म्हणून. त्यातून येणारे पैसे आपल्या कुस्तीसाठी खुराकासाठी वापरत होतो. पण काय झालं, आपलं रसवंतीमध्ये आपली बोटं सापडली होती, त्यावेळी ॲक्सिडेंट झाला होता. त्यानंतर मी कुस्ती बंद केली 2017मध्ये. त्यानंतर हॉटेल वगैरे चालू केले, लॉकडाऊन पडला. परत लॉकडाऊन नंतर मी रसवंती चालू केली परत अनेकदा. आणि नंतर रसवंतीसोबत आपण thandai, म्हणजे thandai पण आपले चांगलं पेय, म्हणजे इतर कोल्ड्रिंकपेक्षा शरीराला जे आपल्याला उपयुक्त असणारं पेय रसवंतीबरोबर रसाबरोबर चालू करायचं ठरलं होतं. मग रसवंती बंद केली आणि बंद केली म्हणजे रसवंतीसोबतच आपण thandai चालू केली होतं. रसवंती तिकडं ह्याच्याकडं स्टेडियमकडे चालू होते, मग इकडल्या साईडला गाळा घेऊन आपण thandai चालू केलं. रिस्पॉन्स एवढा म्हणजे चांगला भेटला आपल्याला thandai हाऊसला की रसवंतीकडे पण आपल्याला लक्ष देता येणं झाले आता. आणि वर जसं समजेल तसं आता रिस्पॉन्स चांगला भेटायला thandai चा. हे thandai चा आपला सगळा मसाला म्हणजे ड्रायफ्रूट, म्हणजे बदाम, मगजबी, वेलदुडे, हे आमचा सिक्रेट मसाला आहे thandai चा. आणि हे जायफळचा थोडा तुकडा टाकावा लागतोय ते त्यामध्ये कट करून. हे काय जायफळ अखंड टाकून चालत नाही, कारण झोप त्याला जास्त असते. हे आम्ही ह्या कुंडीमध्ये टाकून आम्ही घोटून घेऊन त्याचं वस्त्रगाळ करणार. नंतर ना वस्त्रगाळ केल्यानंतर दूध आणि जे आपली साखर, गोडीसाठी साखर वापरतो ते मिक्स करून घेऊन एकत्र त्याचं हे करून मिश्रण करून आम्ही thandai प्यायला देतो इथं सर्वांना. thandai आत्ताच्या घडीला जर बघा गेलं तर thandai हे शक्तिवर्धक म्हणजे पेय आहे आणि हे thandai इतर पेयापेक्षा हे चांगलं आहे. आणि thandai इतर लहान मुलांच्या पासून वृद्ध लोकांपर्यंत, पुरुष असून दे महिला असून दे, सगळ्यांनी पिलं तर चालते. सगळ्यांच्यासाठी आपण पहिल्यांदा आपण हे चालू केलं, हे कुठं भेटत नव्हतं, पण हे आपण नैसर्गिकरित्या म्हणजे कुंडीमध्ये कडुलिंबाचा ते दांडा वगैरे असतो ते सगळं घोटून वगैरे बनवून आपण हे thandai सर्वसामान्यांच्या पर्यंत पोहोचवलेलं आहे.
यांच्या थंडाईची चव एवढी चांगली आहे की त्यामुळे मी वारंवार इकडं मुद्दाम येत असतो, थंडाईचा आस्वाद घेत असतो.
अमर हा पैलवानकीत महाराष्ट्र केसरी झाला असता, पण त्याच्या हाताच्या दुखापतीमुळे तो पैलवानकी क्षेत्रात महाराष्ट्र केसरी झाला नाही, पण thandai क्षेत्रात तो महाराष्ट्र केसरी झालेला आहे.
सर्वांना परवडेल असा हे 25 रुपयाला ग्लास आहे. सकाळी 8 ते रात्री 9:30 वाजेपर्यंत आपलं दुकान चालू असतंय. हे बिनखांबी गणेश मंदिर जवळच आहे.
दरम्यान ग्राहक अमरच्या चविष्ट पेयामुळे तृप्त तर होतच आहेत, मात्र त्याच्या प्रेरणादायी प्रवासामुळे जीवनात कधी हार न मानण्यासाठी आपसुकच प्रोत्साहित देखील होत आहेत. Saiprasad Mahendrakar, News18 Lokmat, Kolhapur.